एप्रिल, मागच्या इलेक्शनमध्ये सुद्धा एप्रिलमध्येच आपल्या लोकसभेचे इलेक्शन झाले होते. तर एप्रिल आणि मे या दोन महिन्यामध्ये ह्या पुढच्या इलेक्शन्स होण्याची शक्यता आहे आणि त्याची पूर्वतयारी म्हणून माझे जिल्हे दौरे सुरू झालेले आहेत. तर मागच्या शुक्रवारचा पुणे जिल्हा, आज सातारा जिल्ह्याचा रिव्ह्यू घेतला आपण आणि पुढच्या 2-3 दिवसामध्ये कोल्हापूर, सांगली आणि सोलापूर असे दौरे आहेत. बेसिकली या रिव्ह्यूमध्ये निवडणुकीची तयारी कुठपर्यंत झालेली आहे आणि कशा पद्धतीने झालेली आहे आणि त्याच्यामध्ये काही कमी असेल तर त्या पद्धतीने त्यांना इन्स्ट्रक्शन देणं, रिव्ह्यू घेणं असा हा सर्वसाधारण कार्यक्रम होता. यामध्ये जिल्हाधिकारी होते, जिल्हा पोलीस यंत्रणा याच्यात बैठकीमध्ये सहभागी झाली होती, AROs सगळे, नोडल पॉईंट्स असे ही रिव्ह्यू बैठक होती. या रिव्ह्यू बैठकीमध्ये 2-3 जे मुद्दे आपल्याला आणि आपल्या माध्यमातून लोकांनासुद्धा सांगणं आवश्यक वाटतं, ते पहिल्यांदा मी ब्रीफ करतो. पहिला मुद्दा असा आहे की या वर्षापासून म्हणजे या जनरल इलेक्शनपासून निवडणूक आयोगाने दोन महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत.
की पहिला निर्णय जो दिव्यांग आहे की ज्यांचं दिव्यांगत्व 40%पेक्षा जास्त आहे अशा दिव्यांगांना, तसंच 80+ म्हणजे 80 वर्षापेक्षा ज्यांचं वय जास्त आहे अशा सिनियर सिटीजन्स यांना होम वोटिंगची सुविधा दिलेली आहे. होम वोटिंग म्हणजे ते घरातून मतदान करू शकतात. ज्या दिवशी इलेक्शन्स डिक्लेअर होतील, इलेक्शन कमिशन कॉन्फरन्सच्या माध्यमातून शेड्यूल जाहीर करतं आणि त्या दिवसापासून आपली आचारसंहिता सुरू होते. त्या दिवसापासून पुढील 5 दिवसामध्ये आपण 12D नावाचा एक फॉर्म असतो, तो आपण BLOच्या माध्यमातून 80+ वोटर्स आणि दिव्यांग वोटर्स यांच्यापर्यंत आपण तो फॉर्म पोहोचवतो. हा फॉर्म म्हणजे त्यांचा ऑप्शन्स काय आहे, त्यांना मतदान केंद्रावर मतदान करायचं आहे की घरी बसून करायचं आहे, हा त्याच्यामध्ये ऑप्शन्स येतो. खरं म्हणजे आमची अशी इच्छा आहे किंवा आमचा हा प्रयत्न आहे की निवडणुका हा खरं म्हणजे लोकशाहीचा एक मोठा उत्सव आहे आणि या उत्सवामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं, लहानापासून तरुणापासून बुजुर्गापर्यंत सगळ्यांनी सहभागी व्हावं. त्यामुळे ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांना असा आमचा आग्रह राहतो की आपण मतदान केंद्रावर यावं, मतदान करावं आणि तरुणाईला एक मोठा संदेश द्यावा की आमच्यासारखे जर बुजुर्ग इथे येऊन मतदान करत असतील तर निश्चितपणे तरुणांना इथं मोठ्या प्रमाणात यायला पाहिजे आणि मतदान केलं पाहिजे, असा एक मोठा संदेश त्या माध्यमातून ते देऊ शकतात. तसाच आमचा आग्रह दिव्यांगांसाठी सुद्धा असतो की ज्यांना शक्य आहे त्यासाठी जर व्हीलचेअरची गरज असेल, ट्रान्सपोर्टची गरज असेल तर तीही निवडणूक आयोग त्यांना उपलब्ध करून देईल. पण त्यांनी जर येऊ शकले तर आम्हालासुद्धा आनंद आहे की दिव्यांगसुद्धा मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये सहभागी झाले या उत्साहामध्ये. परंतु ज्यांना काही कारणामुळे मेडिकल हेल्थ असेल किंवा काही रिझन्स असतील ते बाहेर पडू शकत नसतील घराच्या, तर अशा लोकांना एक ऑप्शनसुद्धा निवडणूक आयोगाने उपलब्ध करून दिलेला आहे आणि तो म्हणजे होम वोटिंग. घरून ते मतदान करू शकतात. जे घरून मतदान करणार असा ज्यांनी ऑप्शन दिलेला आहे त्यांना मात्र मतदान केंद्रावरच्या मतदार यादीमध्ये त्यांचं नाव नसणार. त्यांना एकाच ठिकाणी जिथं जो ऑप्शन दिला आहे तिथंच तो मतदान करण्याचा सुविधा राहणार. होम वोटिंगमध्ये पद्धत अशी आहे की त्यांच्या घरामध्येच आपण पोलिंग बूथ तयार करतो आणि त्या पोलिंग बूथमध्ये पोस्टल बॅलेटच्या माध्यमातून त्याला मतदान करता येतं. म्हणजे त्याच्यामध्ये पोलिंग पार्टी असते, पोलीस यंत्रणा जे नेहमीचा जो असतो संरक्षण ते असतं, पॉलिटिकल पार्टीच्या एजंट्सना तिथं उपस्थित राहण्यासाठी मुभा असते, त्यांना आगामी अगोदर कळवलं जातं आणि ही सगळी प्रक्रिया आपण त्याचे व्हिडिओग्राफी त्याची करतो रेकॉर्डसाठी. म्हणजे इतकी सुरक्षितता एवढ्यासाठीच की या व्होटिंगची इंटिग्रिटी राहावी आणि सिक्रेसी पण मेंटेन व्हावी, हे दोन्ही गोष्टी आम्ही त्याच्या माध्यमातून करतो. त्यामुळे हा प्रयोग पहिल्यांदाच आपण जनरल इलेक्शनला Maharashtra मध्ये करत आहोत. त्यामुळे हा एक मोठा चॅलेंज आहे की त्यांच्यापर्यंत पोहोचणं, त्यांचा ऑप्शन्स वेळेत घेणं आणि त्यांना जे ॲक्च्युली मतदानाच्या दिवसाच्या अगोदर हे 5-6 दिवस आपल्याला हे करायला लागते की ज्या ठिकाणी त्यांच्या घरी आपण जातो ते कदाचित त्या दिवशी नसतील तर पुन्हा एकदा वेगळी तारीख देतो त्यांना आणि पुन्हा तिथं मतदानाचा प्रयत्न करतो, म्हणजे जेणेकरून त्यांना मतदानापासून वंचित राहणार नाही. अशा प्रकारची आपण एक इलेक्शन कमिशनचं ते एक मोठं पाऊल आहे असं मला वाटतं की जेणेकरून लोकांना त्यांच्या मेडिकल इश्यूजमुळे किंवा इतर याच्यामुळे त्याच्यापासून वंचित ते राहणार नाही. यामध्ये दुसरं एक निवडणूक आयोगाचं कटाक्ष आहे की जे इलेक्शन ड्युटीजवर आहे, म्हणजे पोलीस यंत्रणा असेल किंवा पोलिंग स्टाफ असेल किंवा इसेन्शियल सर्व्हिसेसचे लोक असतील, त्यांचंसुद्धा पोस्टल बॅलेटने मतदान पूर्ण व्हावं, त्यांचंही मतदान करण्याची संधी चुकू नये अशा प्रकारचे नियोजन करण्याचे इलेक्शन कमिशनचे आदेश आहेत. त्याचाही मी आज आढावा घेतला की त्याची तयारी कशी कुठपर्यंत आलेली आहे.
BSF.